नाथ महाराजांच्या पवित्र प्रांगणामध्ये आज पाईटमधील प्रचार सभेच्या निमित्तानं आपण सर्व, माझ्या सर्व माता मायमाऊली, माझे सर्व ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, माझे सर्व सहकारी बंधू, आदरणीय व्यासपीठ, आपण खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं स्वागत. खरं तर आमच्यावरती विश्वास टाकला तो आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट माजी आमदार दिलीपांना मोहिते पाटील आणि आपल्या भामाखोऱ्याच्या विकासाचे शिल्पकार आदरणीय शरदरावजी बुटे पाटील, त्याचप्रमाणे आमच्या जयसिंग सेठ दरेकर यांचं देखील मार्गदर्शन आम्हाला लाभणार आहे. मी आता एक विचार करत होते की बुटे पाटील हे 20-25 वर्ष आपल्या या गटाचं नेतृत्व करतात, तर मी अण्णांना म्हटलं की बाबा पाईट हे नाव आपल्या प्रत्येक वेळी मतदारसंघाला आलेलं आहे, मग ते पाईट पिंपरी असेल किंवा पाईट आंबेठाण असेल. म्हणजे माझी सर्व पाईटकरांना नम्र विनंती आहे की पाईट गाव हे फक्त पुणे जिल्ह्यातच नाही, महाराष्ट्रातच नाही, तर ते देशात सुद्धा पोहोचले. याचं कारण एकच आहे, जेव्हा बुटे पाटील यशदाच्या माध्यमातून जेव्हा अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करतात, जेव्हा ट्रेनिंगसाठी दुसऱ्या राज्यात जातात, तेव्हा आवर्जून क्लास 1 अधिकारी असतील किंवा इतर राज्याचे जे काही पदाधिकारी असतील ते निश्चितच विचारतात, त्याची साक्षीदार मी स्वतः आहे, साहेब आपण नक्की कोणत्या गटाचं नेतृत्व करता, तर ते अभिमानाने सांगतात की पाईट आंबेठाण हे माझ्या मतदारसंघाचं नाव आहे आणि आजपर्यंत भरपूर अशी त्यांनी विकास कामं केलेली आहेत. कारण आता जर आम्ही जेव्हा जेव्हा प्रत्येक गावात जातो, वाडी वस्तीवर जातो, मला असं वाटतं आमदार दिलीपांना मोहिते पाटील आणि आदरणीय शरदरावजी बुटे पाटील या दोन व्यक्तींच्या नावाच्या पाट्या आवर्जून पाहायला मिळतात. आणि फक्त एक किंवा दोन पाट्या नाही, तर काही काही गावांमध्ये 10 पेक्षा जास्त कामं ही आदरणीय बुटे पाटलांनी केलेली आहे. आणि आपण जेव्हा पाईट भागामध्ये येतो तर आता जयसिंग दरेकरांच्या नावाची पाटी देखील लागते आणि पलीकडे जर पलीकडच्या आमच्या आंबेठाण गणात गेलं तर आदरणीय चांगदेवांना शिवेकर यांच्या नावाची देखील पाटी दिसते. मग मला असं वाटतं पैसा हा तात्पुरता आहे, पैसा 1-2 दिवसच पुरणार आहे, भले तो कितीही वाटू देत, लाखांनी वाटला तरी मला वाटत नाही तो आठवडाभर आपल्याला पुरेल, परंतु विकास हा शाश्वत आहे, विकास हा कायमस्वरूपी आहे. एक रस्ता केला तर 3 पिढ्या त्या वापरू शकतात, एक वर्गखोली बांधली शाळेची तर आपल्या 3-3 पिढ्या तिथं शिक्षण घेतात. मग हा जर आपल्याला विकास पाहिजे असेल तर मला असं वाटतं नक्कीच आपण विकासाच्याच मागं राहिलं पाहिजे. आणि जसं जसं आपला पुणे जिल्हा नामदार अजितदादांच्या नावानं ओळखला जातो, तसं भामा खोरे हे आदरणीय शरदरावजी बुटे पाटील यांच्या नावाने ओळखलं जातं.
आणि मी आता जेव्हा प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने आम्ही बाहेर जातो, प्रत्येकाशी घर भेटी घेतो, खरं सांगू का, मी या दरम्यान माझ्या भामा खोऱ्याच्या जनतेचं खूप सारं प्रेम अनुभवलंय, खूप सारं. भाऊ म्हटलं, शरद भाऊ म्हटलं की एखादी वृद्ध महिला असेल तरी तिच्या चेहऱ्यावरती आनंद येतो. हा बाई, मी भाऊला ओळखते, भाऊ कामाचा माणूस आहे. आणि मी या निमित्तानं आवर्जून सांगेल की आम्ही कामाचीच माणसं आहोत आणि आवर्जून हे देखील सांगेल की आम्ही तुमच्या हक्काची माणसं आहोत. कारण जसं आम्ही काम केलंय तसं आता इथून पुढे तुमच्या हक्काची यासाठी म्हणेन की माझ्या माता माय माऊली असतील, मी जेव्हा तुमच्यामध्ये जाते तेव्हा तुम्ही माझा हात धरून मला एखादं काम सांगू शकता की ताई अशी अशी गोष्ट आहे, आम्हाला ती करायची आहे, ही योजनेचा आम्हाला लाभ कसा कसा घेता येईल, ते तुम्ही मला हक्काने विचारू शकता. आणि आता बोलताना सांगितलं की इलेक्शनमुळं थोडंसं दातृत्व निर्माण झालंय, परंतु ते फक्त निवडणुकीपुरतं आहे. जेव्हा पापळवाडीची घटना घडली त्यावेळी मी बाहेर गेले होते आणि मी जेव्हा पहाटे आले तेव्हा मला ते कळलं, तर मी दुसऱ्या दिवशी सकाळी उठून दवाखान्यामध्ये जेवढ्या काही माझ्या माता भगिनी होत्या त्यांना सगळ्यांना मी भेटले. त्याच्यानंतर मी पापळवाडीमध्ये येऊन प्रत्येक घरोघरी जाऊन मी भेटले. मग मला असं वाटतं मी जर जवळ आहे, मी जर हक्काची आहे, मी तुमच्या हाकेला ओ देते. मग बुटे पाटलांच्या त्यांचे 12 तास कंटिन्यू मला वाटतं त्या दिवशी उभे होते. मग आपल्याकडे जर काही घटना घडली तर आपलाच माणूस येणार आहे, लांबून माणसं येणार नाही. आणि आपण आपल्याच जवळच्या माणसाला सांगू शकतो की आमच्या काय अडचणी आहेत. जेव्हा माझ्या माता माय माऊली असतात, खूप सारे प्रश्न असतात त्यांना. एखादं रेशनिंग कार्डला नाव लावायचं असतं, आधार कार्डचं नाव चेंज करायचं असतं, छोट्या गोष्टी आहेत पण महत्त्वाच्या आहेत, त्याच्यासाठी वेळ द्यायला नसतो. मग कोणाकडे मार्गदर्शन मागणार, कोणाला सांगणार की आम्हाला ही अडचण आहे, आमची ही अडचण सोडवा. तर नक्कीच माझ्या मायमाऊलींची मी एक महिला प्रतिनिधी म्हणून मला नक्कीच तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की पल्लवी असेल किंवा मी असेल, आम्ही दोघेही तुमच्या हक्काच्या आहोत. अगदी निम्म्या रात्रीला देखील तुम्ही फोन करा, आम्ही तो करण्याचा प्रयत्न करू. माझ्या शेतकरी बांधवांसाठी तर आपलं भामाईचं खोरे हे सुजलाम सुफलाम आहे. भामाईच्या पुण्याईनंच आपल्या या सगळ्या खोऱ्याला भामा खोरे असं आपण म्हणतो. आणि मग आपला जर सगळा शेतकरी वर्ग असेल तर मला असं वाटतं की जेव्हा आदरणीय बुटे पाटील कृषी आणि पशुसंवर्धनचे सभापती होते किंवा त्यानंतर अनेक वर्ष त्यांनी ZP सदस्य म्हणून त्यांनी काम केले, तर त्या माध्यमातून ज्या काही योजना आहेत त्या तुमच्यापर्यंत देखील पोहोचवण्याचं काम केले. आणि माझ्या सर्व तरुण सहकारी बंधूंना मी एक सांगू इच्छिते की आम्ही दोघेही उच्च शिक्षित आहोत. तुम्ही जर एखादा प्रश्न घेऊन आलात आमच्यापर्यंत तर कोणत्या अधिकाऱ्याला आम्ही फोन केला पाहिजे याची जाण आम्हाला आहे. कारण एक शिक्षण संस्था चालवण्याच्या माध्यमातून प्रशासनाची उत्तम जाण आणि ज्ञान देखील आम्हा दोघींना आहे. आता सगळा जमाना ऑनलाईनचा झाला आहे. आता प्रत्येक फॉर्म असू देत, आता लाडकी बहीणचा योजनेचा फॉर्म भरताना देखील बऱ्याचदा आपल्याला ऑनलाईन कामं करायची असतात, मोबाईल यूज करावा लागतो, लॅपटॉप यूज करावा लागतो. मग अशा वेळी आपण काय सगळ्या शिकल्या सवरलेल्या नाही आहेत किंवा आपल्याला त्यातली माहिती नाही आहे, मग एखादी अडाणी महिला असेल तर तिचं काम कोण कोण करून देईल? तर आम्ही आहोत आणि आम्ही राहणार, कारण आम्हाला तुमच्यासाठी काम करायचं आहे. आम्ही आमची लहान मुलं सोडून तुमच्यासाठी आज रात्रंदिवस कष्ट करतोय. मी स्वतः देखील भामाई महिला सक्षमीकरणाच्या अंतर्गत गेली 5 वर्षापासनं शासनाच्या ज्या काही विविध योजना आहेत त्यामध्ये लाडकी बहिणीसारखी योजना असेल, विधवा महिला असेल, दिव्यांग महिला असेल, पीडित महिला असेल, घटस्फोटित महिला असेल, या महिलांसाठी शासनाच्या जेवढ्या काही योजना आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केले. त्याचप्रमाणे आमच्या काही माता भगिनी आहेत ज्या पदावरती काम करतात त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे अभ्यास दौरे, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारची शिबिरं राबवण्याचं काम देखील भामाई महिला सक्षमीकरणाच्या अंतर्गत आम्ही केलेलं आहे. बचत गटाच्या माध्यमातून देखील आम्ही विविध बचत गटांना वेगवेगळ्या प्रशिक्षण देण्याचे काम केले. त्याच्यामध्ये शिवण क्लास असेल, आरी वर्क असेल, मंगळसूत्र बनवलं असेल, नथा बनवणं असेल, वेगवेगळ्या प्रकारचे मसाले बनवणे असेल, या सगळ्या प्रकारची प्रशिक्षण देण्याचं काम आम्ही या भामाई महिला सक्षमीकरणाच्या अंतर्गत केलेलं आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की माझ्या माता माय माऊलींनो, जेव्हा आपल्याला आपण बचत गटाच्या माध्यमातून जेव्हा एकत्र बैठक घेत असतो त्यासाठी आपल्याला जागा उपलब्ध नसते, परंतु वाकी बुद्रुकमध्ये आदरणीय बुटे पाटलांच्या माध्यमातून 27 लाखाचं अस्मिता भवन फक्त महिलांसाठी दिलंय. आणि मला असं वाटतं की आपल्या इकडे सुद्धा याच पद्धतीचं काम प्रत्येक महिलेला शासनाची योजना कशी मिळेल किंवा आपल्या महिलांना स्वतंत्र अशी जागा कशी मिळेल यासाठी निश्चितच आम्ही देखील प्रयत्नशील राहणार आहोत. आणि शेतकरी बांधवांसाठी किंवा दुग्ध व्यावसायिक, आपला हा परिसर भामाईचा आहे, मोठा परिसर आहे. मला वाटतं त्यानिमित्तानं शेतकऱ्यांसाठीच्या जेवढ्या काही जिल्हा परिषदच्या योजना आहेत त्या तुमच्यापर्यंत आणण्याचं काम, शेतकरी लाभाच्या जेवढ्या योजना असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम देखील पल्लवीच्या माध्यमातून असेल किंवा माझ्या माध्यमातून आम्ही दोघी निश्चितपणानं करू. मला असं वाटतं की नामदार अजितदादा पवार साहेबांनी आमच्यावरती विश्वास टाकला. त्यांनी मला नाही वाटत मी जेव्हा भेटायला गेले होते त्यांनी मला विचारलं असेल की ताई तुम्ही करू शकता का करू शकत नाही.